श्री स्वामी समर्थ. भाग्यवान महिलांच्या अंगावरती अशी 9 लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा असते अशा महिलांवर. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा. संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधत असतो. आपल्या भाग्याचा आपल्यावर जीवनावर फारच जवळून परिणाम हा होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात. त्यांची लक्षणे 9 पैकी एखाद्या किंवा जास्त असू शकतात. ज्या महिलांच्या शरीरावरती शास्त्रानुसार अशा पद्धतीच्या खुणा असतात त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र आपल्याला सांगत असते. तर कोणकोणत्या खुणा आहेत त्या आपण बघूया. त्यामधली पहिली खूण म्हणजे, पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असं म्हणतात. त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन, संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर, धनलाभ व मान प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवीचे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब, सडक, दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे आपले शास्त्र आपल्याला सांगत असते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेत्या घराच्या सुखासाठी झटत असतात. चौथं लक्षण असतं की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असतो अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रियांनाही आपल्या कुटुंबाचा विचार करतात. पाचवे भाग्यशाली लक्षण असे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. सहावी लक्षण हे की ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावरती तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूपच एकनिष्ठ राहतात, त्यांची काळजी घेतात, तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. सातवे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य हे डोळ्याने खुलत असते. ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी व चमकदार मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. तर ही जी लक्षणे आहेत तर ती आपल्याला स्त्रियांमध्ये दिसायला लागतात. आठवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. शेवटचे नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान उंच छोटी असते. अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यातही आहेत का हे तपासून पाहणी करून घ्या, तरच तुम्ही नक्कीच भाग्यवान असाल. तर ही जी लक्षणे आहेत तर आपल्या घरातील स्त्रियांमध्ये जर आढळून आले तर समजून जायचं की आपण भाग्यवान आहोत. आता बघा, ही जी लक्षणं आपल्याला बघायला मिळतात तर ती सर्व स्त्रियांमध्ये कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपात असतात, कारण प्रत्येक स्त्री ही भाग्यवानच असते. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय हनुमान, श्री शिवाय नमस्तुभ्यम.